पिकांना सिंचनासाठी लावलेल्या विद्युत मोटर पंप विहिरीतून बाहेर काढण्यासाठी शेतातील विहिरीत उतरलेल्या शेतकऱ्यांचा विहिरीत निर्माण झालेल्या विषारी वायूमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या परसोडी नाग शेत शिवारात घडली. या घटनेत स्थानिक परसोडी नाग येथील सत्तावन्न वर्षीय रामचंद्र बावनकुळे या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. पीडित शेतकऱ्याने काही वर्षापूर्वी विहीर बांधून आपल्या शेतीच्या पिकांना सिंचनासाठी विद्युत मोटर पंप लावला होता. मात्र गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात विहिरीत पावसाचे पाणी साचल्याचे आढळून आले. पीडित शेतकऱ्याच्या शेतीमाल पाण्यात बुडून खराब होण्याची भीती असल्याने पीडित शेतकरी घटनेच्या दिवशी विहिरीत लावलेल्या मोटर पंप काढण्यासाठी विहिरीत उतरला होता. यावेळी विहिरीत निर्माण झालेल्या विषारी वायूने गुदमरून त्याचा मृत्यू झाला. मोटर पंप बाहेर काढण्यासाठी शेतकरी विहिरीत उतरून विहिरीत साचलेल्या पाण्यात पडला असता शेतात उपस्थित असलेल्या इतर कुटुंबियांनी या घटनेची माहिती पोलिसांसह स्थानिक ग्रामस्थांना दिली आणि तब्बल अठरा तासानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आले.